Manoj Jarange आजपासून सगेसोयऱ्यांच्या आरक्षणासाठी पुन्हा मैदानात उतरलेत...आज धाराशिवच्या भूममध्ये जरांगेंचा संवाद दौरा आहे...या दौऱ्यात जरांगे मराठा बांधवांच्या भेटीगाठी घेणार आहेत...सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीवर ते ठाम आहेत...दरम्यान दौऱ्यावर निघण्यापूर्वी जरांगेंनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत त्यांना चॅलेंज दिलं...तर राजकारण हा आपला मार्ग नसल्याचं स्पष्ट करत लोकसभा निवडणूक लढवण्याच्या चर्चांना जरांगेंनी पूर्णविराम दिला.
त्यांचे कोल फडणवीस साहेबाचे बी हल्ला करणारे एक भाजपचे कार्यकर्ते ते बी बघायचे मला कोण कोण आहे. मी राजकीय मार्गात पडणार नाही, माझा तो राजकीय मार्ग नाही, पण समाजाचा मी मालक आहे, समाज माझा मालक. फडणवीस साहेब तुम्ही ऐकत असाल तर हे महत्त्व सांगतो तुम्हाला. तुम्ही मला फौज तयार करून द्यायला लागला. तुम्ही हे पोरं जे आणायलात ना मागचे 5-6 महिन्याचे काही नाही केलेली, अर्ज दिलेली, साखळी उपोषण करणारे, हे असले लोक तुमचे पोलिसांनी यायला लागले आता तुमच्या सांगण्यावर. त्यांचं सरळ म्हणणं आहे वरून आदेशित गृहमंत्र्याचे सरळ सांगते ते. तुम्हाला पाहिजे असले त्याची रेकॉर्डिंग सुद्धा मिळते, काय अडचण नाही.